हा हॅलो, हा डांगे सर. हो हो हो, कळलंय मला. 26 जानेवारीच्या कार्यक्रमात ढमाळेंना आपल्याला मागे टाकायचंय ना? हो हो, माहिती आहे हो मला. अहो पण तो माणूस कसा आहे तुम्हाला माहिती नाही का? सारखं आपलं पुढे पुढे करतो, हे ना मलाच करायचंय, ते ना मलाच करायचंय. अहो सगळं यांनाच करायचं असतं, माझ्या सासूबाईंसारखं. मग तुम्हाला कळत नाही.
ज्वालेची आगेची मशाल हाती. आ, आ, आ.
तुम्ही ना खूप खूप घाणेरडा गाताय आणि इतका वाईट डान्स केलायत ना, कसला पार्टनर दिला हो सर मला. काय चाललंय तुमचं हे ढमाळ?
मॅडम, 26 जानेवारीची एकदम दणकेबाज तयारी करतोय मी.
तुम्ही साडी नेसून नाचणार आहात?
तसंच ठरलंय ना.
काय बाई बनून यायचं?
अहो, मुख्य कार्यक्रमात जेव्हा मीटिंग झाली आपली, तेव्हा सर काय म्हणले?
काय?
ढमाळ आली पाहिजे.
अहो ते कार्यक्रमात धमाल आली पाहिजे म्हणाले, ढमाळ बाई म्हणून आली पाहिजे असं नाही म्हणाले.
नाही रे, नाही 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 नाही, चल चल.
तुम्ही आहे ना माझ्या टॅलेंटला वावच देत नाही, म्हणजे तुम्हाला आहे ना कौतुक नाही माझं.
तुम्हाला मेन रोल करायचंय ना?
हा, मेन रोल द्या मॅडम प्लीज.
मग ना आपण यावर्षी एक काम करू, आपण दुसरं महायुद्ध करू, त्यात ना तुम्ही मेन रोल करा हिटलरचा.
हा, हिटलर म्हणजे मी हिटलर?
हा, पण पण एक एक लक्षात ठेवा, हिटलर ना कधीच असं समोर बाहेर म्हणजे असं बाहेर दिसतच नाही, तो त्याच्या बंकर मध्येच असतो.
ऐश, येस येस. हा हा, बंकर मध्ये म्हणजे मॅडम?
अहो म्हणजे 8वी ड च्या वर्गात.
आठवी डच्या वर.
हा, तुम्हाला ना तिथे असं बसायचंय, तुमच्या समोर असा एक माईक देणार.
हा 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 हा, नाही नाही, ते आकाशवाणी नको, गंडवतात त्यात.
अहो आकाशवाणी नाही हो, तुम्हाला ऑर्डर सोडायची ना, ऑर्डर.
हा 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 हा,
हा, सैनिकांवर. हा, आणि तुम्ही असं आतमध्ये बसणार, सगळ्या सैनिकांना ऑर्डर सोडणार, आणि मेन म्हणजे त्या सैनिकांमध्ये डांगे सर असणार आहेत.
ऑर्डर आयला म्हणजे डांगे सैनिक आहे आणि मी हिटलर.
हा
मी डांगेला ऑर्डर देणार. मी म्हणलं उठ की डांगे उठणार, मी म्हणलं बस की डांगे बसणार. मॅडम हे लय भारी सुचवलंय तुम्हाला.
हा
मी हिटलर मॅडम, मी हिटलर फिक्स आता.
हो हो, फिक्स. फक्त एवढंच लक्षात ठेवा, बंकर मधून बाहेर पडायचं नाही.
हा हा, नाही नाही, बंकर मधनं बाहेर पडणार मॅडम. पण बंकर मध्ये बसून नेमकं मी करायचं काय काय?
अहो, काय करायचं म्हणजे काय?
हा हा
हो ढमाळ, अख्खं जग शोधतंय तुम्हाला.
हा हा हा,
हिटलर कुठे, हिटलर कुठे, हिटलर कुठे? आणि हिटलर तर
आठवी डच्या वर्गात बसलाय लपून.
बरोबर. अख्खं नाटक संपेपर्यंत ना 8वी ड च्या वर्गातून तुम्ही बाहेर पडायचं नाही.
येस मॅडम, ते मी योग्य करीन. मी काय म्हणतो, मी ते हिटलर सारखी अशी छोटी मिशी ठेवू का?
काही ठेवावं तसे तुम्ही बावळटच दिसता.
मॅडम, मला अजून एक सुचलंय.
काय?
म्हणजे ते ना बघा, हिटलरनी बंकरमध्ये आत्महत्या केलेली, तशी मी 8वी ड मध्ये आत्महत्या करतो.
हा, ओ काही काय हे आत्महत्या वगैरे असं काही करू नका हो.
अहो मॅडम, रिअलिस्टिक.
ओ कसलं रिअलिस्टिक नाटक करतोय आपण, काही रिअलिस्टिक दाखवायची गरज नाहीये. तुम्ही शांत आतमध्ये बसायचं, काही करू नका आत्महत्या वगैरे.
नाही नाही, मग ते मी म्हणजे योग्य करणार मी हिटलर.
हा हा, तुम्हाला नाचायचं होतं की नाही?
हा हा, नाचायचंय, लीड रोल, लीड रोल नाचायचं.
नाचायचं होतं ना? हा हा, lead role, lead रोल. म्हणून आपण काय केलं यावर्षी ना, शेतकऱ्यांना आदरांजली म्हणून शेतकरी नृत्य बसवले.
हा हा, शेतकरी नृत्य.
त्यात तुम्हाला मी ना मेन रोल देणार आहे, मेन रोल.
हा हा, मेन रोल.
हा
कसला मेन रोल आहे बाई? शेतकऱ्याचा?
नाही हो, बैलाचा मेन रोल.
मग मग बैलाचा?
हा हा, तुम्ही असं असं स्टेजवर थांबणार, तुमच्या तोंडावर ना असा बैलाचा मुखवटा असणार.
बैलाचा मेन रोल. हा हा,
हा हा असा.
असा असा. हा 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 हा,
आणि ना एक गाणं वाजणार तुमच्यासाठी. काय? कुऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पैरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण. आहा, एक नंबर.
आहा आहा आहा, हा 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 हा.
जमतंय जमतंय ढमाळ, तुम्हाला खूप भारी जमलंय. हा
मॅडम भारी आहे ना?
हो,
आपण ते मास्क लावलं मी दिसणार कुठं?
अहो मी ते अनाउन्समेंट घेणार ना, बैलाच्या भूमिकेत ढमाळ सर.
काय? हा मॅडम, पण तरी पण एक प्रश्न आहे मला, बैल मेन कसं काय?
आता काय? अहो मला सांगा, शेतकऱ्याचा खरा मित्र बैल असतो की नाही?
हा हा, अहो शेतकऱ्याचा खरा मित्र गांडूळ असतो मॅडम. मी काय करतो, मी ना स्टेजवर असं गांडुळासारखं असं लोळतो, म्हणजे असं पुढं पण मी चालणार, मागून पण मीच चालणार गांडुळासारखं. हा
भारी आहे भारी आहे. असंच करा तुम्ही, लोळा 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 लोळा.
मॅडम, हे रिअलिस्टिक वाटणार नाही. मी काय करतो, इथं ते नृत्यच ना, नृत्य चालू असेल ना तेव्हा मी आहे ना ग्राउंडवर जातो, ग्राउंडवर अशी 4 गांडुळं टाकतो आणि गांडुळांसोबत असं लोळतो, म्हणजे लोक कन्फ्यूज होतील ना, हैला नक्की गांडूळ कुठलं आणि ढमाळ सर कुठले.
हा नृत्य नृत्य. हा वा, कसलं करेक्ट बोललाय हो तुम्ही.
हा हा
कसं मला म्हणजे मला नाही असं सुचलंच नसतं. म्हणजे ग्रेट आहात तुम्ही, खरंच ग्रेट आहात.
हा
हा असंच करा तुम्ही, लोळा असं गांडुळांसोबत लोळा लोळा लोळा.
बघा बघा मॅडम, पलटायचं नाही, हे 2 मेन रोल माझे.
हो हो, तुमचेच मेन रोल तुमचेच आहेत.
हा मॅडम, मी प्रॅक्टिस चालू करू का?
हा हा करा करा.
हिटलरची प्रॅक्टिस करतो मी.
छे हो, हिटलरची नको हो, हिटलर तर तुम्ही तसंही वाटताच हो. तुम्ही ना तुम्ही गांडुळाची प्रॅक्टिस करा.
गांडुळाची?
हा ते गांडुळात ना मला जरा तुमचं 19-20 वाटतंय, म्हणजे तुम्ही वाटाल की नाही वाटाल असं तर प्रश्न आहे.
नाही नाही मॅडम, मी करणार.
करणार ना?
हा हा, मी जाऊ का मग आपल्या ग्राउंडवर जाऊ?
हा मग लगेच प्रॅक्टिस सुरू करा ना. हो हो, आपल्या ग्राउंडवर जा, लगेच प्रॅक्टिस सुरू करा.
हा बघा, परत म्हणजे मला रोल कॅन्सल करू नका.
हा हा हा, नाही नाही नाही, अजिबात नाही कॅन्सल करणार, तुम्ही लगेच प्रॅक्टिस सुरू करा.
हा हा, मी प्रॅक्टिस चालू करतो. म्हणजे गांडूळ पण करायचंय मला, मला ते हिटलर पण करायचंय.
हॅलो, हा डांगे सर. ओ ह्याला कटवलं मी, गेला तो. ए बजाव.